नमस्कार, जय खानदेश. अहिराणी क्लास वाला या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी सुदाम महाजन तुम्हाला सर्वांना मनपासून स्वागत करस. मित्र सोनी जर आयुष्यामा पुढे जाणं ना तर बिनकामना लोकसले बाजूला करायला शिका. आज आपण फक्त 5 सेकंदमा रेल्वेनं कोणतं पण उदाहरण सोडवणार आहेत. कितला सेकंदमा? फक्त 5 सेकंदमा. 5 सेकंद बी नाही लागतो, 2-3 सेकंदमा आपण 2 सेकंदमा मोजीसन 2 सेकंदमा तुम्ही जर व्हिडिओ पुरा देखा ना 2च सेकंदमा तुमले अरे A to Z तुमले डायरेक्ट रेल्वेनं उदाहरणच ना भावात आपण प्युअर आपल्या अहिराणी भाषेमा शिकाडसोत ना हो. रेल्वे ना आहे रेल्वे टाईप 1 येऊ पहिला टाईप रे. पहिला टाईपनं जर तुम्ही सर्व उदाहरणं देखले ना तुमले पुढला टाईप सांगा काम नाही राव. एक रेल्वे ताशी 54 किलोमीटर वेगाने जात असल्यास तिच्या मीटर पर सेकंदमध्ये वेग काढा. काहीच कारण नाही हो, 54 येण्याच्या संतसाली केली ना 54 गुणिले किलोमीटर पर वेगाने जात असल्यास मीटर पर सेकंदमध्ये वेग काढा. किलोमीटर पर वेगनं मीटर पर सेकंद जर करणं आहे तर आपण नेहमी काय करा ना 5 भागिले 18 करा ना. नेहमी 5 भागिले 18 करा. काय करा ना 5 भागिले 18 आणि येस ना गुणाकार करा ना, पोडापोडी करा ना. 18 1 18, 18 2 36, 18 त्रिक 54, 5 त्रिक 15 मीटर पर सेकंद. उत्तर आहे आपलं एकदम सोपं आहे. फक्त आता तुम्ही पुढलं उदाहरण देखा, जसं जसं तुम्ही पुढलं उदाहरण देखशात ना तसं तसं तुमले दिमाग डायरेक्ट फिट बसी जाईल ना हो. चला ते आपण पुढलं उदाहरण देखू. एक रेल्वे ताशी 36 किलोमीटर वेगाने जात असल्यास तिच्या मीटर पर सेकंदमध्ये वेग काढा. मागला उदाहरण सारखंच सोडा ना. काय करा ना 36 लिहिला ना त्याला गुणिले 5 भागिले 18. काय करा ना 5 भागिले 18, 18 1 18, 18 दुनी 36. एकदम सोपं आहे. 5 दुनी 10, 10 मीटर पर सेकंद. एकदम सोपं आहे. अजून पुढलं उदाहरण देखू आपण. एक रेल्वे ताशी 90 किलोमीटर वेगाने जात असल्यास तिच्या मीटर पर सेकंदमध्ये वेग काढा. एक रेल्वे ताशी 90 किलोमीटर वेगाने जाते. मागला उदाहरण सारखंच करा ना. काय करा ना 90 गुणिले 5 भागिले 18. बस इथंच करणं आहे. 18 1 18, 18 2 36, 18 3 54, 18 चौक 72, 18 पंचे 90, 5 गुणिले 5, 5 5 25 मीटर पर सेकंद. काहीच करणं नाही हो, एकदम सोपं आहे. तुम्ही जर दिमाग मध्ये लिहिलं ना टेन्शनच राहा आणि काहीच. पुढलं उदाहरण देखू अजून आपण. एक रेल्वे ताशी 72 किलोमीटर वेगाने जात असल्यास तिच्या मीटर पर सेकंदमध्ये वेग काढा. मागला उदाहरण म्हणजे जसं सोडा तसंच काय करा ना 72 लिखले ना त्याला गुणिले 5 भागिले 18 करा ना. काय करा ना 5 भागिले 18 करा ना. 5 भागिले 18 आपण का करतो तुम्हाला माहिती आहे ना, किलोमीटर न रूपांतर आपले मीटर पर सेकंद जर करणं आहे, मीटर पर सेकंद जर आपले विचारले तर 5 भागिले 18 आपण रेल्वेनं कोणतं का उदाहरण राहणार 5 भागिले 18 करा. 18 1 18, 18 2 36, 18 3 54, 18 चौक 72, 4 पंचे 20. काय करा ना 4 गुणिले 5 वरला 4 पंचे 20 मीटर पर सेकंद. एकदम सोपं आहे हो. अजून एक उदाहरण देखू आपण. एक रेल्वे ताशी 108 किलोमीटर वेगाने जात असल्यास तिच्या मीटर पर सेकंदमध्ये वेग काढा. आता 108 आहे, काय करा ना घाबरानं नाही, काय करा ना 108 लिहिलं ना 108. मागला उदाहरण मग काय करत आपण गुणिले 5 भागिले 18, 5 भागिले 18 कायम ठेवा ना, कारण किलोमीटर वेगाने जात असल्यास मीटर पर सेकंदमध्ये आपले विचारेल तर तेच करा ना. 18 ना पडावा ना, 18 1 18, 18 2 36, 18 3 54, 18 चौक 72, 18 पंचे 90, 18 सक 18 सक 108 आणि 6 गुणिले 5, 5 सक 30, 30 मीटर पर सेकंद.
एकदम सोपं आहे, टेन्शन लेवानं नाही. असंच मी तुम्हाला आता एक दोन उदाहरणं देस, तर तुम्ही मला त्यासनं कमेंटमध्ये उत्तर द्या. अजून एक उदाहरण लिहितो आपण, चालेल. एक रेल्वे ताशी 162 किलोमीटर वेगाने जात असल्यास तिच्या मीटर पर सेकंदमध्ये वेग काढा. एक रेल्वे ती डायरेक्ट 162 किलोमीटर वेगाने जाईल आणि कितला वेग नाही 162, घाबरांनी 162 लिही, 162 लिखी लिहा बाय ना 162 काय करेन आपला त्याला गुन्हेले काय करा ना 5 भागिले 18, 18 ना पाडा म्हणा ना डायरेक्ट 18 18 1 18, 18 2 36, 18 3 54, 18 चौक 72, 18 5 90, 18 6 18 3 7 126, 18 8 144, 18 9 162, 9 गुणिले 5, 9 गुणिले 5 पूर्ण ना 45, 45 मीटर पर सेकंद या वेगाने ती रेल्वे जाईल. मित्र सोनी, तुमले ही जर ट्रिक आवडली असेल तर नक्कीच आपला चॅनलला सबस्क्राईब करा. तुमले एक उदाहरण दिसू मी होमवर्कले, म्हणजे कमेंटमध्ये ना उत्तर सांगा आणि तुमले आपल्या अहिराणी भाषेमा व्हिडिओ कसा वाटणं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन शेतस तर तुम्ही चॅनलले सबस्क्राईब करले आणि आपला सर्व अहिराणी मित्रसले तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यासले बी या व्हिडिओजना फायदा होईल. और रेल्वेनं आपला पहिला टाईप होता, रेल्वेनं आपला पहिला टाईप होता. पुढला व्हिडिओमा जर चांगला प्रतिसाद राही ना तर पुढला व्हिडिओमा आपण दुसरा टाईप बनवतो. आणि तुम्ही पहिला टाईप शिकेले, दुसरा टाईप असा शिक्षात ना जबरदस्त, म्हणजे पहिला टाईपपासून आपण सर्व टाईप रेल्वेना कमीत कमी 5-6 मार्कांना प्रश्न येतच रेल्वेना पेपरमा, ग्रुप डीना पेपर माहिती ना ते है ना. तर रेल्वेना कोणता का पेपर आहे ना त्यांना रेल्वेना कामकाजविषयी प्रश्न हमखास रास. आणि तुमले आता टाईप एक घ्या, टाईप दुसरा आपण पुढला व्हिडिओमा लेणारच आहेत है ना. चालेल मग, जय खानदेश. तुमले व्हिडिओ आवडणार असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका है ना. तर मित्र सोनी, एक रेल्वे ताशी 126 किलोमीटर वेगाने जात असल्यास तिच्या मीटर पर सेकंदमध्ये वेग काढा. हा उदाहरण तुमच्या होमवर्कसाठी कमेंटमध्ये उत्तर नक्की द्या.